अमरावतीत काँग्रेसच्या ताकदीची मोठी झलक पाहायला मिळाली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्यात भाजप शिवसेनेच्या सरकारवर काँग्रेसने जोरदार हल्लाबोल केला. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कर्जमाफीसाठी काँग्रेसने सरकारला जाब विचारला. तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आपल्या कार्यकर्त्यांची ताकद दाखवून दिली.
amravati काँग्रेस कार्यालयात मोठी गर्दी जमली होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले व माजी महापौर मिलिंद चिमोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेत बोलताना हर्षवर्धन सपकाळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाच बेरोजगारी आणि महागाईवरनं सरकारवर टीका केली आहे. बेरोजगार तरुण चौकात भजे तोडून सरकारचा निषेध करीत आहेत असे सांगत सपकाळ यांनी क्या हुआ तेरा वादा असा सवाल केलाय.
आज नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या अनुषंगानं सदिच्छा शुभेच्छा देणं ही भारतीय संस्कृती आहे, हा maharashtra धर्म आहे आणि त्याची आम्हाला पूर्ण जाण आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आमचे नेते राहुल गांधी यांनी देखील त्यांना दीर्घ आयुष्याच्या आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. मात्र त्यासोबतच आज क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा याची देखील आठवण आज त्यांना नरेंद्र मोदीजींना या निमित्ताने करून द्यावीशी वाटते. त्यामुळे आज त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांनी देखील देशवासियांना त्यांनी दिलेले सगळे वचनं पाळावेत ही एक अपेक्षा त्यांच्याकडून आहे. प्रत्येक माणसाच्या खात्यात 15 लाख जमा होणं, दरवर्षी 2 लाख नोकऱ्या मिळणं, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणं, शेतमालाला लागत मूल्याच्या दीडपट भाव देणं, 100 स्मार्ट सिटी तयार करणं, न खाऊंगा न खाने दूंगा यानुसार मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार होत आहे त्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकणं, अडाणी आणि अंबानी यांचे लाड न पुरवणं, या सगळ्या गोष्टी आज त्यांनी या गोष्टींचा संकल्प करावा. आणि रात्री 8 वाजता त्यांची जो खाक्या आहे की रात्री 8 वाजता टीव्हीवर रेडिओवर येऊन भाई और बहनो म्हणून देशाला संबोधित करणं, असं संबोधित त्यांनी करावं आणि या तमाम ज्या घोषणा आहेत या त्यांनी त्यांच्या दिलेल्या ज्या वचनं आहेत त्यांची पूर्तता करावी, ही देखील आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आमची अपेक्षा आहे. अन्यथा आज अनेक दल आज राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून आज साजरा करतोय. बेकारीचा आज कुठेतरी मोठा समस्या आहे, त्यातून पकोडे तळल्या जात आहेत. तो जो शोध लावलेला होता नालीवरून टोपलं टाकून त्यातून गॅस करून चहा बनवणं, तो जो शोध आहे त्या शोधाच्या अनुषंगानं देखील आज त्यांना नोबेल पारितोषिक द्यावं अशी देखील आमच्या आज त्यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं एक कुठेतरी एक शिफारस आहे, एक भावना आहे. त्यामुळे आज त्यांचाही वाढदिवस हा साजरा करत असताना शुभेच्छाच्या अनुषंगानं ज्या भावना देशवासियांच्या मनात दाटून आल्या आहेत त्या देखील या निमित्तानं आपल्या सगळ्यांपासून या ठिकाणी मोकळ्या करतो आहोत.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न उपस्थित करताना त्यांनी सरकारने दिलेला कर्जमाफीचा लॉलीपॉप फोल ठरल्याचा आरोप केला आहे. गडचिरोलीत उत्खनन होऊन अदानी अंबानीचे घर भरत आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या पोटात भुकेने वळवळ सुरू आहे, असे वक्तव्य करून त्यांनी सरकारला जाब विचारलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुका काँग्रेस लढण्यासाठी सक्षम आहे आणि योग्य वेळ आल्यावर युतीबाबत निर्णय घेऊ, असेही ते म्हणाले.
गडचिरोली या ठिकाणी जे उत्खनन होत आहे ते उत्खनन गडचिरोलीपुरतंच नाही तर ते सर्वदूर तशा प्रकारचा आज घाट घातला जात आहे. amravati जिल्ह्यामध्ये 1 रुपयाच्या दरानं 100 एकर जमीन जी आहे ही अडाणीला दिल्या गेलेली आहे. उद्योगाच्या बाबतीत राष्ट्रीय सेठ म्हणून अडाणी आणि अंबानी यांचे नावं पुढे येत आहे, ती अत्यंत चिंतेची बाब आहे. आणि सरते शेवटी पाऊस थांबायला तयार नाही, कारण महाराष्ट्रावर आसमानी आणि सुलतानी संकट आलेलं आहे. अवकाळी जो शब्द आहे हे सरकार हा पावसाच्याच बाबतीत अवकाळी नाही, ते सरकार पण कुठेतरी अवकाळी आहे. आणि या अवकाळी लहरीपणामुळे सुलतान आणि निसर्ग यांच्या सगळ्यात मोठ्या चपेटमध्ये आज शेतकरी आलेला आहे. पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जे पिकांचं जे झालेलं नुकसान आहे त्यामध्ये सरसकट प्रत्येकाच्या खात्यात, कारण संपूर्ण महाराष्ट्रातले पिकं उद्ध्वस्त झालेले आहे, त्यामुळे सरसकट तातडीने कुठलीही कमाल मर्यादा न ठेवता हेक्टरी 50,000 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे. संपूर्ण कर्जमाफी जी आहे ही जी ताबडतोबीनं घोषणा करावी. या दोन मागण्या तर आमच्या आहेतच आहेत, मात्र 1 लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन जी आहे ती खरडून गेली आहे आणि या खरडून गेलेल्या जमिनीला 5 लाख रुपये हेक्टरी हे ताबडतोबीनं अनुदान हे सरकारने द्यावं. आणि क्या हुआ तेरा वादा म्हणत असताना शेतकऱ्याची कर्जमाफी करा, शेतमालाला दीडपट भाव द्या, ही देखील या निमित्तानं आठवण त्यांना करून द्यायची वाटते. राजकारणाच्या भाग राजकारणाच्या ठिकाणी होत राहील, मात्र आज हवालदिल शेतकरी आहे आणि कोणीही बोलायला शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत असताना मंत्री बांधावर जायला तयार नाही, त्यावर स्टेटमेंट द्यायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद बाब आहे. याकडे देखील मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे सांगून लवकरात लवकर सर्वे करून मदत जाहीर करण्याची मागणी सपकाळ यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेत मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, ज्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाला मोठा धक्का बसलाय. काँग्रेस नेत्यांनी अमरावतीत घेतलेल्या ट्रॅक्टर मोर्चासह विविध आंदोलनाचा उल्लेख करून सरकारवर दबाव आणलाय. प्रदेशाध्यक्षांच्या दौऱ्यानंतर कॅबिनेट मंत्री यशोमती ठाकूर, डॉक्टर सुनील देशमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांनी सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत काँग्रेस आगामी निवडणुकीत विजय मिळवण्यास सज्ज असल्याचे सांगितले.
सूचना येथील नेत्यांना, कार्यकर्त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून देण्यात आली.
पक्ष संघटना ही महत्वाची आहे आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश झालेले आहे. मोर्शी तालुक्यामध्ये मोठा मेळावा होता, तिथे काही मंडळी असं म्हणायला लागली होती की काँग्रेस इथनं संपली, पण मोर्शी शहरामध्ये, मोर्शी तालुक्यामध्ये मोठा मेळावा या ठिकाणी झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. प्रदेशाध्यक्ष आल्या आल्या या ठिकाणी शहर काँग्रेसचे पण, भाजपची पण काही मंडळी या ठिकाणी प्रवेश त्यांनी घेतलेला आहे. आणि वर आपण जर बघितलं असेल तर राजकुमार पटेल हे माजी आमदार आहेत जळगावचे, त्यांचाही प्रवेश झालेला आहे.
एकूणच जे आहे आता म्हणतात मग इन्कमिंग, परंतु काँग्रेसमध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणुका बघून इन्कमिंग होत आहे असं म्हटलं जातं.
असं नाहीये, लोक कंटाळले आहेत. एक लक्षात ठेवा, अस्वस्थाचं वातावरण 2014 पासून आहे आणि आज तर अस्वस्थ दिवस म्हणून आपण मनवला पाहिजे. पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, पण पंतप्रधानांनी जे जे सांगितलं त्याच्यावर त्यांनी पाणी फिरवलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. जनसामान्यांमध्ये तुम्ही जर फिरलात, तुम्ही शेतकऱ्यांमध्ये फिरलात तर तुम्हाला तो असंतोष जाणवेल. हे लोक महाराष्ट्रामध्ये वोट चोरून सत्तेत आलेले आहेत, यांच्या प्रती खूप असंतोष आहे, ही वास्तविकता.
शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे पाच पाच आमदार आहेत,
नाही, इथं टाइमपास सुरू आहे, काही विकास सुरू नाही. आणि महत्वाचं जे काय आहे ते वसुलीगिरीसाठी खूप मोठी यंत्रणा इथं लागलेली आहे.
हा एक महत्वाचा प्रश्न, गुन्हेगारी जी आहे amravati,
खूप मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी आहे. काल बघा, वीरगव्हाणमधला एक मुलगा, त्याला उचलून मोलेस्ट करण्यात आलं. म्हणजे कोणाला भीती पोलिसांची राहिलेलीच नाही.
आज प्रदेशाध्यक्षांनी कशा कोणत्या सूचना दिल्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संदर्भात सुद्धा आणि अजून कोणत्या पक्ष संघटनेचं?
आजचा दौरा काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा आणि मेळावा अशी व राजकुमार पटेल मेळघाटचा शेख यांची काँग्रेसमध्ये प्रवेश, घर वापसी होती, कारण त्याची पूर्ण खानदान काँग्रेसी आहे. म्हणून प्रवेश नाही म्हणता येणार, घर वापसी म्हणता येईल. हे दोन्ही कार्यक्रम होते आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे. सरकारनं जेवढे प्रश्न तयार केले त्यांच्या विरोधात हा आजचा कार्यकर्ता मेळावा होता.
जनजनचे आपण काम करता, प्रधानमंत्रीजींचा वाढदिवस आहे, काय म्हणणार आपण, काय प्रतिक्रिया आपली?
अरे पंतप्रधानांचा वाढदिवस आहे. पंतप्रधानांनी मला वाटतं त्यांच्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी, अधिकाऱ्यांनी सर्व शाळेला पत्र दिलं वाढदिवस साजरा करा. असा वाढदिवस असतो का? लोकांना वेठीस धरून वाढदिवस असतो का? हा वाढदिवसाचा आम्ही त्यांना त्यांना शुभेच्छा देतो. पण हे जे शेतकऱ्याचे प्रश्न आहे, सुशिक्षित बेकाराचे प्रश्न आहे, सामान्य जनतेचे प्रश्न आहे, हे कधी मार्गी लावले नाही, याला मार्गी लावायचा प्रयत्न करा, याच त्यांच्या शुभेच्छा आहे.
विशेष म्हणजे अचलपूरसाठी काय आपल्याला असं वाटतं की आज ज्या प्रकारे अचलपूरच्या शेतकऱ्यासाठी आपला लढा आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्या पाठीशी उभे होते.
मी जिल्हा अध्यक्ष आहो, अचलपूर मतदारसंघाचा उमेदवार आहो, होतो, अचलपूर मतदारसंघ सांभाळतो, पण जिल्ह्याचा अध्यक्ष आहो. या नात्यानं मी हे म्हणणार आहोत की जे काही आज पाण्याची अतिवृष्टी झाली आहे, पिकं खरडून गेले, सोयाबीन गेली, तूर गेली, बाकी पिकं गेले, संत्रा गेला, याला नुकसान भरपाई हेक्टरी सरसकट 50,000 रुपये दिले.
आता सध्या जे प्रभाग रचना झाली आहे त्या हिशोबाने प्रत्येक प्रभागात काँग्रेसचे चांगले उमेदवार आहेत. म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही पाहसाल काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष राहणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीने मागील 8 वर्षात या शहराचा पूर्ण वाटोळं केलं आहे. महानगरपालिकेत भ्रष्टाचार, पैसे कमवणे, या शहराचा पूर्ण नेस्तनाबूत केलेला आहे.
होता या संदर्भामध्ये आज प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नेत्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना काय विशेष सूचना दिली? येणाऱ्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था.
पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षासारख्या विषारी पक्षाचा विरोध करावा, येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज राहावं आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा.
काय म्हणणार की आज जो पक्षप्रवेश होता, भाजपचे काही पदाधिकारी सुद्धा आपल्या पक्ष,
भाजपचे अनेक पदाधिकारी amravati शहरातले आज त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. ही चाहूल आहे की येणाऱ्या दिवसामध्ये भारतीय जनता पक्ष हा जो पक्ष आहे, या पक्षाबद्दल लोकांचा जो भ्रमनिरास झालेला आहे तो भ्रमनिरास पाहता येणाऱ्या मोठ्या प्रमाणात तरुण पोरं आणि विद्यार्थी आणि युवक हे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात.
काय म्हणणार की आज महानगरपालिका.
जिल्हा व शहर काँग्रेस कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली आहे.
अमरावतीत काँग्रेसच्या या पत्रकार परिषदेतून स्पष्ट संदेश दिला आहे की काँग्रेस स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सज्ज झाली आहे आणि शेतकरी, बेरोजगार व सामान्य जनतेच्या प्रश्नावरून सरकारला धारेवर धरणार आहे. आगामी निवडणुका काँग्रेससाठी किती निर्णायक ठरणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.